साहित्य कणा फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी काव्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या स्पर्धेत कवयित्री डॉक्टर शोभा सातभाई यांनी त्यांच्या मृदगंधाचा बहर या काव्यसंग्रहातील मृदगंध ही कविता सादर केली. या देशाच्या मातीची संस्कृती व महती त्यांनी या मृदगंध कवितेतून व्यक्त केली.
मातीचे गुण मी गाते, हो या मातीत मी जन्मले, मातीचे गुण मी गाते. मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते. या मातीत मी जन्मले, मातीचे गुण मी गाते. या मातीत मी जन्मले, मातीचे गुण मी गाते. मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, दरवळत मी जाते. या मातीची संस्कृती जगण्यास बळ देते, या मातीची संस्कृती जगण्यास बळ देते. हिम्मत मेहनत हे माती मला शिकवते, हिम्मत मेहनत हे माती मला शिकवते. हो मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, दरवळत मी जाते. लळा मज या मातीचा, लळा मज या नातीचा, असे माझे तिचे नाते. लळा मज या मातीचा, असे तिचे माझे नाते. कणा कणात मातीच्या, कणा कणात मातीच्या जीवन माझे फुलते. हो मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, दरवळत मी जाते. जीवन अर्पण माझे, जीवन अर्पण माझे, मातीला वाहून घेते. अभिमान या देशाचा, अभिमान या देशाचा मनात जपत जाते. मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते. मातीच्या मायेची उब, मातीच्या मायेची उब, पांघरून घेते, मातीच्या मायेची उभ पांघरून अशी घेते. मायेच्या ओलाव्यात मी, हो मायेच्या ओलाव्यात मी जग सारे विसरते. मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते. या मातीत मी जन्मले, मातीचे गुण मी गाते. या मातीत मी जन्मले, मातीचे गुण मी गाते. मृदगंध घेऊनी हा दरवळत मी जाते, दरवळत मी जाते, दरवळत मी जाते. धन्यवाद.
आयोजकांच्या वतीने कवयित्री डॉक्टर शोभा सातभाई यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मृदुगंधाचा बहर हा कविता संग्रह बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी नाशिकमध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित झाला होता. मृदुगंधाचा बहर या कविता संग्रहात यासारख्या अनेक कविता कवयित्री डॉक्टर शोभा सातभाई यांनी लेखन केले आहेत. या कविता संग्रहाला प्रतिष्ठित गिरणा गौरव तर्फे स्मिता पेरा, शब्दपेरा आणि व साहित्य नक्षत्र हा पुरस्कार मिळालेला आहे. काव्य संमेलनावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.